विंचूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचं नाशिक ते येऊला रस्त्यावर असलेलं एटीएम स्विफ्ट कारमधून आलेल्या चोरांनी गॅस कटरनं अवघ्या नऊ मिनिटात फोडून त्यातील अंदाजेत तीस लाख रुपयांची रक्कम लुटून नेल्याची घटना घडली आहे बुधवारी रात्री पावणे दोन ते दोन वाजेच्या सुमारास या एटीएम मध्ये प्रवेश करण्यापूर्वी सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे मारण्यात आला आणि एटीएम मधील सर्व रक्कम लुटून चोर पसार झाले एटीएम मधील छेडछाडी नंतर लासलगाव पोलीस कार्यालयात संगणकीकृत मेसेज आल्यानंतर तातडीनं लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पथक पाच ते दहा मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले काल सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास या एटीएम मध्ये सुमारे तेहतीस लाख रुपये भरण्यात आले होते अशी माहिती माहिती हाती है। या घटनेची समजताच लासलगावचे पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे हवलदार सुजय हवलदार घुमरे हवलदार निकम हवलदार डोंगरे चालक देशमुख यांच्यासह धाव घेतली कारच्या दिशेनं लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी पाठलाग सुरू केला निफाड पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर निलेश पालवे हे देखील तातडीनं घट घटनास्थळी दाखल झालेत सकाळी ठसे तज्ज्ञ व श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले चोरांचा शोध घेण्यासाठी लासलगाव पोलीस यांनी ठिकठिकाणी पथकर रवाना केली आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी देखील घटनास्थळी भेट दिली आहे काल रात्री लासलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विंचूर येथे रात्री सुमारे दोनच्या सुमारास एस बी आय बँकेचं ए आहे त्या ए टी एममध्ये चोरी झालेली आहे गॅस कटरने कट ते ए टी एम कट करून त्यामधून कॅश अज्ञात चोरट्यांनी ने चोरून नेलेली आहे त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचं सी सी टी व्ही फुटेज मिळालेला आहे विशेषतः तिची गाडी ज्या ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी आरोपींनी तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे आणि यानंतर इथून पुढे त्यांचा ला लागलेच पाठलाग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी आणि आपण त्यांना धोळ्यापर्यंत ट्रेस केलेला आहे परंतु तिथून पुढे आपल्याला ते आयडेंटिफाय होऊ शकले नाही आणि आता माहिती आपल्याला अशी मिळते की धुळ्यामध्ये पण पहाटे पाचच्या सुमारास त्यांनी अशाच पद्धतीने काय ए टी एममध्ये चोरी केलेली आहे आणि ते पुढून निघून गेलेले आहेत आमचा अंदाज असा आहे की साधारणतः मध्य प्रदेश किंवा दिल्ली हरियाणा साईडचे हे लोकं असावेत अशा पद्धतीचं गॅस कटरनी ए टी एम कट करून चोरी करण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काही लोक काम करत सराई चोर असतात तर त्या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस आणि धुळे पोलिसांचा तपास सुरू आहे त्यामध्ये लवकरच सर्व सी सी टी व्ही फुटेजेस चेक करून त्या ठिकाणी आम्ही फिंगरप्रिंट आणि डॉग स्कॉडला पण पाचारण केलेलं होतं घटनास्थळावर काही पुरावे आम्हाला आणि काही लीड्स त्या ठिकाणी मिळत आहेत तर लवकरच आम्ही हा तपास पूर्ण करून त्यामध्ये निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत किती रक्कम गेली असेल आम्ही आता यामध्ये ती जी ए टी एम मेंटेन करणारी जी काही एजन्सी आहे त्या एजन्सीच्या लोकांशी आमची चर्चा सुरू आहे परंतु परंतु एक्झॅक्टली रक्कम किती त्याच्यामध्ये गेलेली असावी याबद्दल निश्चित आकडा अजून आम्हाला कळायला नाही आहे परंतु साधारणतः वीस ते पंचवीस लाख रुपये रक्कम असण्याची शक्यता आहे बसवंत एन एच थ्री डिजिटल लासलगाव